पत्रकार परिषद एका महत्वाच्या विषयासंदर्भातली आहे काल मुंबईमध्ये मनसे प्रमुख श्री राज ठाकरे यांनी एक सभा घेतली मेळावा घेतला आणि आमच्या पर्यटन विभागाच्या बाबतीत जे नवीन योजना आम्ही सुरू केलेली आहे त्या नमो पर्यटन सुविधा केंद्राच्या योजनेवरती त्यांच्या भाषणात त्यांनी नाहक टीका करण्याचा एक के प्रयत्न केलेला आहे पण तत्पूर्वी पत्रकार परिषद सुरू करण्यापूर्वी मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघांचंही जिल्हावासियांच्या वतीनं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की काल कर्जमाफीच्या मुद्द्यावरती या तिघांनीही मिळून एक निर्णय घेतला आणि एक उच्चस्तरीय समिती गठीत करून त्या समितीचा अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात प्राप्त करण्याचा निर्णय घेतला आणि तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीच्या बाबतीतला निर्णय घेण्याचं सुद्धा काल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं याबद्दल सातारा जिल्हावासियांच्या वतीनं आणि सर्वच तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं मी या तिन्ही नेत्यांचं जाहीरपणानं अभिनंदन करतो विशेषतः उल्लेख केला पाहिजे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका महायुती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढली आणि त्या निवडणुका लढत असताना अत्यंत महत्वाचा मुद्दा हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा होता मध्ये आमच्या संकल्पनाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा ठळकपणाने उल्लेख केला होता त्या दृष्टीनं एक अत्यंत महत्वाचं पाऊल हे काल या तिन्ही मान्य नेत्यांनी महायुतीच्या जा जाहीर केलं त्याबद्दल या तिघांचे पहिलं मी अभिनंदन करतो कालचा जो विषय आहे नमो पर्यटन सुविधा केंद्र काय आहे हे सुरुवातीला जर तो जी आर मान्य राज ठाकरेंनी बारकाईनं वाचला असता तर त्यांच्या लक्षात आला असत नमो पर्यटन सुविधा केंद्र हे राज्यातली जी पर्यटन स्थळं प्रेक्षणीय पर्यटन स्थळं आहेत जिथं पर्यटक येतात पण त्यांना सुविधांचा अभाव असतो आपण सुद्धा अनेक वेळा पाहिलेल्या अनेक वेळा माध्यमांनी सुद्धा बातम्या दाखवलेल्या आहेत की अनेक पर्यटन स्थळावर सुविधांचा अभाव हा पर्यटकांना सामोरा जावा लागतो आणि म्हणून नमो पर्यटन सुविधा केंद्रामध्ये आपण साधारणतः वीस गुंठे जागेमध्ये हे पर्यटन सुविधा म पर्यटन सुविधा केंद्र स्थापन करतोय ज्याच्यामध्ये महिलांचं स्वतंत्र विश्रांतीचं कक्ष आणि त्यांना स्वच्छता ग्रह पुरुषांचं स्वतंत्र विश्रांतीचं ग्रह आणि विश्रांतीचा कक्ष आणि त्यांना स्वच्छ स्वतंत्र स्वच्छता कक्ष त्याचबरोबर शिशू जे असतात ज्यांना बेबी फिडिंगसाठी लहान मुलं घेऊन महिला येतात पण त्यांना बेबी फिडिंग करायसाठी जागा नसते तर त्यांच्या बेबी साठी सुद्धा एक स्वतंत्र कक्ष त्याचबरोबर जे हँडिकॅप जे दिव्यांग लोक पर्यटन स्थळावरती येतात त्यांना स्वतंत्र शौचालय नसतं स्वच्छता नसतं त्यांना सुद्धा एक रेस्ट रूम ज्याला आपण रॅम्प केलेला असेल त्या रॅम्प रॅम्पवरनं थेट त्यांची व्हीलचेअर असेल किंवा कुठल्याही ते तिथे जाऊ शकतात रेस्ट करू शकतात आणि त्यांना स्वतंत्र दिव्यांगांच्यासाठी सुद्धा स्वच्छता असे एक चांगला टुरिझमचा प्लॅन टुरिझम सुविधा केंद्र आपण त्या ठिकाणी करतोय त्याचबरोबर तिथल्या पर्यटन स्थळाबरोबरच राज्यातल्या इतर पर्यटन स्थळांची तिथं माहिती ही सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे त्याच्यासाठी एक स्वतंत्र कक्ष स्वतंत्र आमचा अधिकारी तिथं असेल की जो त्या परिसरामधल्या किंवा राज्यातल्या त्या विभागातल्या इतर चांगल्या पर्यटन स्थळांची माहिती पर्यटकांना देईल म्हणजे हे पर्यटकांच्या दृष्टीनं उचललेलं अत्यंत महत्वाचं पाऊल हा आम्ही नवीन योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसा दिवशी आम्ही त्याचा जी आर काढला त्याला वित्तीय तरतूद केली त्याचा प्लॅन त्याच डिझाईन दोन तीन चार पर्याय माझ्यापुरं आलेले आहेत मी ते शॉर्टलिस्ट केल्यानंतर येणाऱ्या सोमवारी मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत मान्य मुख्यमंत्र्यांच्या दोन्ही मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या समोर मी ते सादर करेन आणि त्यातला जो प्लॅन जण अंतिम करतील त्याचं तातडीनं टेंडर काढून आम्ही पहिली पाच नमो पर्यटन सुविधा केंद्र सुरू करतोय राज ठाकरे साहेबांचा आक्षेप काय होता की कि गड किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाय इतर कुठलंही नाव असू नये आम्ही जरूर त्या सगळ्या मताशी सहमत आहोत पण राज ठाकरे साहेबांनी जर जी आर पाहिला असता तर ही किल्ल्यांच्या पायथ्याशी आपण ही सगळी नमो पर्यटन केंद्र सुरू करतोय प्रतापगडच्या पायथ्याशी जर आपण पाहिलं असेल तर जिथं पार्किंगची जागा आहे जिथं स्टँड वगैरे सारखा आहे जिथं बस किंवा चार चाकी गाड्या वगैरे पार्क करतात त्याच्या बाजूला एक जागा पर्यटन विभागाला मिळालेली आहे तिथं आम्ही हे स्थापन करतोय रायगड चढून जाताना पाचाडला आमची पर्यटन विभागाची जागा आहे त्या पाचाडच्या ठिकाणी आम्ही त्या पर्यटन सुविधा केंद्र सुरू करतोय त्यामुळं किल्ल्यांवर असं कुठंही आम्ही वेगळं पर्यटन स्थळ के किल्ल्यांवर करत नाही पण किल्ला परिसरात त्यांच्या पायथ्याशी आम्ही हे करतोय केवळ राज ठाकरे हे आता कुठलं ना कुठलं निमित्त साधून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यावर एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर टीका करण्याचा किविलवाना प्रयत्न करतायत मला राज ठाकरे साहेबांना आठवण एक वर्षापूर्वीचीच करून द्यायची आहे ठाण्यातल्या एका लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेला मी त्यावेळी पालकमंत्री होतो त्या सभेला मी होतो राज ठाकरे साहेब त्या सभेला आले होते तोंड भरून कौतुक एकच वर्षापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं राज ठाकरेंनी केलं होतं एक वर्षापूर्वी तुम्ही भरभरून कौतुक करता देशाला मोदी साहेबांची गरज आहे मोदी साहेबांसारखं नेतृत्व आजपर्यंत मिळालं नाही असं तुम्ही बोलता आणि मग त्याच माननीय मोदी साहेबांच्या नावानं जर पर्यटन स्थळांच्या गडकिल्ल्यांच्या परिसरामध्ये कुठेही त्या किल्ल्यांच्या पावित्र्याला धोका न पोचता येणाऱ्या पर्यटकांच्या सुविधासाठी जर माननीय पंतप्रधानांच्या नावानं असं सुविधा केंद्र होत असेल तर केवळ राजकीय के पोळी भाजण्यासाठी हे अशा पद्धतीची टीका करतायत मला दुसरा प्रश्न या निमित्तानं ने राज ठाकरे साहेबांना विचारायचा आहे की ज्या काँग्रेसच्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख लुटारू म्हणून केला होता ज्या राहुल गांधींनी एका जाहीर सभेच्या व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा स्वीकारायला सुद्धा नकार दिला होता ज्या काँग्रेसचं सरकार कर्नाटकमध्ये आहे त्या कर्नाटक मधल्या काँग्रेस सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोजर लावून हटवण्याचं दुर्दैवी कृत्य केलं होतं एवढंच नाही तर ज्या काँग्रेस बरोबर आणि ज्या बरोबर सध्या गळ्यात गळे राज ठाकरे घालतायत त्याच उबाटाच्या संजय राऊतांनी सातारच्या गादीचे वारसदार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांना तुम्ही छत्रपतींचे वारसदार आहात ह्याचे पुरावे द्या अशा पद्धतीचं सुद्धा दुर्दैवी वक्तव्य हे संजय राऊतांनी केलं होतं त्यांच्याच गळ्यात गळे आज राज ठाकरे घालतायत महा छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट काँग्रेसनं आणि उभाट्याने केलेला अपमान याच्याबद्दल का राज ठाकरे एक शब्द सुद्धा काढत नाहीत याचं सुद्धा उत्तर हे राज ठाकरेंनी या ठिकाणी दिलं पाहिजे राहता राहिला प्रश्न की माननीय मुख्य तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून अशा पद्धतीच्या योजना आणतायत हे जसं राज ठाकरे बोलतायत त्यांनी हे समजून घ्यावं की दोन हजार चोवीस ची निवडणूक ही महायुतीचे नेते म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलो आणि स, स, स सहसा ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढतो त्यांच्याच नेतृत्वाखालच सरकार हे के स्थापन केलं जात परंतु आताच्या पार्श्वभूमीवर मला आवर्जून सांगायचं मी त्याचा एक साक्षीदार आहे की जेव्हा हे सगळं दोनशे तीस दोनशे चाळीस जागांचं चा बहुमत आलं आणि सरकार स्थापन करायची दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर वेळ आली तेव्हा मनाचा मोठेपणा दाखवून पहिल्यांदा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर स्टेटमेंट केलं की मुख्यमंत्री पदाबाबतीत आणि सरकार स्थापन कराय बाबतीत एनडीए चे प्रमुख नेते आदरणीय ने नरेंद्रजी मोदी साहेब आणि आदरणीय अमितबाई अमित शहा साहेब दोघ जो निर्णय घेतील तो शिवसेनेला मान्य असेल असा मनाचा मोठेपणा दाखवणारा नेता हा एकनाथजी साहेब आहेत त्यामुळं स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी राज ठाकरे माननीय एकनाथजी साहेबांवर अशा पद्धतीचे जे आरोप करतायत ते धाडांत चुकीचे आहेत अपुऱ्या माहितीचे आधारे आहेत छत्रपती शिवरायांच्या बद्दल छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जेव्हा जेव्हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये येतात किंवा देशात कुठेही असतात तेव्हा छत्रपतींच्या बद्दल नेहमीच नतमस्तक त्यांच्या चरणी झालेले आहे छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी काम केलेलं आहे त्यामुळं अशी शिवभक्त असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या माननीय मोदी साहेबांच्या नावानं नमो पर्यटन सुविधा केंद्र हे गडाच पावित्र्य कुठेही धोक्यात न आणता गडाच्या पायथ्याच्या परिसरात असणाऱ्या पर्यटन विभागाच्या जागेत आम्ही करतोय त्यामुळं या चांगल्या कामात विनाकारण फोडा घालण्याचं काम राज ठाकरेंनी करू नये गेले तर ना सत्तेत जाऊ शकत नाही पवईमध्ये जो इन्काउंटर झाला त्याच्यासोबतचा एक व्हिडिओ केल्याचं नाही कसं आहे बघा काल मी देखील त्या प्रकरणाचा माहिती घेत होतो जवळपास पंधरा बालकांना मुलांना त्यांनी सतरा मुलांना उलीस धरलं म्हणजे लहान मुलांना धरून आपली काहीतरी मागणी पुढे रेटायची कदाचित मला तर वाटते महाराष्ट्राच्या इतिहासातला हा पहिला प्रकार असेल आणि त्याच्यामुळं सरकार म्हणून शासन म्हणून मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अशा पोलीस अधिकाऱ्यांचं निश्चितपणे त्या मुलांचे सतरा मुलांचे प्राण त्या माणसं त्या अधिकाऱ्याने आमचे वाचवलेले स्वतःचा जीव त्या समोरचा जो पोलीस धरणारा ग्रस्त होता त्याच्याकडे एरगण होती म्हटली म्हणजे जी काय माहिती उपलब्ध आहे मला अधिकृत ऑफिशियल सोर्सेस करणं पोलिसांच्या मिळालेले नाही पण त्याच्याकडे एरगन होते आणि काही केमिकल्स असे होते की ते स्फोट करू को शकत होते म्हणजे अशा एका धोकादायक परिस्थितीत पर आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी तिथं धाडच दाखवलं आणि या सतरा मुलांचे जीव वाचवले तर अशा अधिकाऱ्यांचं कौतुकच केलं पाहिजे माझा प्रश्न असा होता की व्यक्ती होता आणि एकनाथ शिंदे यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जुने व्हिडिओ असतील ना काय हे बघा साहेब मुख्यमंत्री होते आता त्याचं काय आम्हाला ऐकायला मिळतंय शिक्षण विभागातलं स्वच्छता अभियान मधलं काहीतरी त्याचं देयक बाकी होतं शिक्षण विभागातलं त्यावेळी कदाचित हा ग्रस्त जो आहे तो कदाचित शिक्षण मंत्र्यांकडे तत्कालीन शिक्षण मंत्र्यांकडे गेला असेल नसेल दाद घेतली म्हणून कदाचित सीएम साहेबांकडे आला असेल आता आमचे सीएम साहेब शिंदे साहेब तर असे ट्वेंटी फोर बाय सेव्हन कुठे गेले तरी लोकांना भेटतात लोकांना बोलतात लोकांचं गाराणं ऐकून घेतात जागेवर एखाद्या कामासाठी पुढच्या अधिकाऱ्याला फोन लावतात त्यामुळे त्याप्रमाणे कधीतरी जुन्या काळात तो भेटला असेल याचा अर्थ त्याच्या दुष्यकृत्याला दुषकृत्याचं कोणी समर्थन करते असा घेता येणार नाही जिल्ह्यात म्हणजे पंचनामे झालेले काही गावांना मदत मिळाली पण जिल्ह्यातील बहुतांश गावांना मदत मिळाली नाही आणि जिथं मिळाली तिथं सुद्धा काही घोटाळे असे झाले की पंचनामे सदोष झालेले आहे त्याचं ऊस नाही अशा लोकांना त्याचा लाभ मिळाला पण त्याचा आहे सॉरी ज्याचं नाही त्याला मिळाला पण त्याचा आहे त्याला मिळाले या बाबतीत मी काल आल्यानंतर माझ्या सुद्धा विभागातले किंवा इतर काही लोकांच्याकडनं मला तक्रारी प्राप्त झाल्या मी तात्काळ काल मान्य मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील साहेबांशी बोललो ते म्हटले मी मुंबईतच आहे मंत्रालयातच आहे आणि ज्या ज्या पद्धतीनं असे प्रस्ताव परिपूर्ण प्रस्ताव मदत वाटपाचे येत आहेत ते तपासून मी इथं बसूनच त्याची जी आर काढतोय काल देखील त्यांनी माझ्या माहितीनुसार मला जो आकडा सांगितला दीड हजार किंवा दोन हजार कोटी रुपयांच्या मदतीची जी आर काल त्यांनी काढले आणि ते म्हटले की जिल्ह्यातनं सुद्धा येणाऱ्या प्रस्तावावरती माझं लक्ष आहे जिल्ह्यात सुद्धा एकही शेतकरी ते म्हटले वंचित मी ठेवणार नाही आणि सुदैव सुदैवानं आपल्या जिल्ह्याचेच मदत पुनर्वसन मंत्री आहेत आणि मी बारकाईनं बघतोय गेले तीन चार दिवस मान्य मंत्र्यांटी साहेब मंत्रालयात बसून एवढंच त्यांचं त्यांच्या विभागाचं काम सुरू आहे असं असेल तर तो विषय कॅबिनेट पुढे येईल असे जर काही जिल्ह्यातले प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडनं आले की बाबा अमुक तारीख होती पंचनाम्यांची ती तारीख उलटून गेल्यानंतरची उशिराचे आलेले पंचनामे जे पहिल्या किंवा दुसऱ्या यादीमध्ये राहिली असे जर संपून एका जिल्ह्यापुरता वेगळा निर्णय करता येणार नाही असे सगळ्या डिव्हिजनल कमिशनर कडनं त्यांच्या त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांचे जर अहवाल आले तर मंत्रिमंडळापुरती येतील आणि मग संयुक्तिक निर्णय राज्यासाठीचा म्हणून मंत्रिमंडळामध्ये त्या बाबतीतला होऊ शकतो बघू आम्ही मी आज शासनाचा प्रतिनिधी आहे मंत्र्यांना असं कायदा हातात घेण्याची भाषा बोलता येत नाही परंतु शासकीय कुठलंही उभं राहिलेलं काम तोडफोड करण्याचं दुर्दैवी प्रयत्न कुठल्याही घटकाने जरी केला तरी शासन हाताची गडी घालून केवळ बघत बसणार नाही त्याला लागूनच त्यांनी असं म्हटलं की किल्ल्यावर छत्रपती तू सोडून दुसऱ्या कोणाचं नाव असायला नको पाहिजे आणि त्याचा खोल असं केला ना मी आता दुसरा एक प्रश्न माझा असा की तुम्ही संजय राऊतांचा उल्लेख केला ज्यांनी छत्रपतीच्या गाडीचा अपमान केला मला आठवतं त्याप्रमाणे ते तेव्हा कधी त्यांच्या सोबत होता मग तेव्हा काय मी बोललो होतो तुम्ही काय जुनी स्टेटमेंट माझी काय तुम्ही मग तुम्ही जरा माहिती घ्या ना ज्यावेळी राऊत हे बोलले त्यावेळी पहिला प्रश्न विचारणारा मी आहे की छत्रपतींच्या गाडीचा अपमान करणाऱ्या राऊतांना साताऱ्यात फिरकू देणार नाही आम्ही तुम्ही काढा माझी जुनी स्टेटमेंट म्हणजे तुमच्याकडे आकुरी माहिती आहे साहेब माझी मी स्टेटमेंट स्वतः असताना दिले नाही आम्ही होतो हा विषय वेगळा मी जाहीर सांगितलं तर साताऱ्यात पाय ठेवू देणार नाही त्याच्यापर्यंत अजून त्याच्यानंतर साताऱ्यात संजय राऊत आले नाही हा त्यामुळं मी जे बोलतो ते जबाबदारीने बोलतो काय वाईट काय नमो नाव दिलं तर मग हो पण माननीय पंतप्रधानांचं नाव दिलं इतर मान्यवरांची नावं देणं एवढंच उचित आहे आम्ही जरूर इतर कुठल्याही योजनांना देऊ ना मान्यवरांचे नाव हे दिलं तर हे का नाही दिलं हे दिलं तर हे का नाही दिलं असं दिल। निगेटिव्ह विचारू नका आज एवढं मोठं कर्तृत्व आहे माननीय मोदी साहेबांचं आज संपूर्ण जगात महाराष्ट्राचं स्थान तिसऱ्या आर्थिक व्यवस्थेवरती पहिल्या पाच आर्थिक व्यवस्थेवरती मान्य मोदी साहेबांनी नेऊन ठेवलेलं आहे त्यामुळे एवढं चांगलं काम करणारं नेत्याचं जर एखाद्या चांगल्या योजनेला नाव दिलं तर त्याचं स्वागत केलं पाहिजे हे माझं परत स्पष्ट मत आहे केवळ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांना मुंबई महानगरपालिकेचा मलिदा समोर दिसतोय जे एकमेकांच्या कडे बघत नव्हते एकमेकांच्या बरोबर एकमेकांच्या समोर कधी येत नव्हते ते लोक दोघ दोन विरुद्ध बाजूची टोका असणारी महानगरपालिकेतला मलिदा समोर दिसतोय मुंबईच्या आम्ही दोघं भाऊ मुंबई महापालिकेचा मलिदा वाटून खाऊ या धोरणाप्रमाणे ते दोघं एकत्र आले त्याच्यासाठी हे चालले पण मुंबईतली जनता अशा पद्धतीनं यांचा कुटील नाव कधीही यशस्वी होऊ देणार नाही विकासाचं व्हिजन असणाऱ्या मान्य फडणवीस साहेब मान्य शिंदे साहेब आणि मान्य अजितदादा यांच्याच नेतृत्वाखालच्या महायुतीचा महापौर महा मुंबईमध्ये एकशे एक टक्के एक बसेल बघू आम्ही मी आज शासनाचा प्रतिनिधी आहे मंत्र्यांना असं कायदा हातात घेण्याची भाषा बोलता येत नाही परंतु शासकीय कुठलंही उभं राहिलेलं काम तोडफोड करण्याचं दुर्दैवी प्रयत्न कुठल्याही घटकाने जरी केला तरी शासन हाताची गडी घालून केवळ बघत बसणार नाही त्याला लागूनच तरी असं म्हटलं की किल्ल्यावर छत्रपतींच सोडून दुसऱ्या मुलाचं नको पाहिजे आणि त्याचा फोन असं केला ना मी आणि दुसरा एक प्रश्न माझा असा की तुम्ही संजय राऊतांचा उल्लेख केला छत्रपतीच्या गाडीचा अपमान केला मला मी बोललो होतो तुम्ही काय जुनी स्टेटमेंट माझी काय बोल तुम्ही मग तुम्ही जरा माहिती घ्या ना ज्यावेळी राऊत हे बोलले त्यावेळी पहिला प्रश्न विचारणारा मी आहे की छत्रपतींच्या गाडीचा अपमान करणाऱ्या राऊतांना साधायला फिरकू देणार नाही आम्ही तुम्ही काढा माझी जुनी स्टेटमेंट म्हणजे तुमच्याकडे आठवणी माहिती आहे साहेब माझी मी स्टेटमेंट स्वतः असताना दिले नाही आम्ही होतो हा विषय वेगळा मी जाहीर सांगितलं तर साताऱ्यात पाय ठेवू देणार त्याच्यापर्यंत अजून त्याच्यानंतर साताऱ्यात संजय राऊत आले नाही हा त्यामुळं मी जे बोलतो ते जबाबदारीने बोलतो काय वाईट काय नमो नाव दिलं तर मग हो पण माननीय पंतप्रधानांचं नाव दिलं इतर मान्यवरांची नावं देणं एवढंच उचित आहे आम्ही जरूर इतर कुठल्याही योजनांना हो देऊ ना मान्यवरांचे नाव हे दिलं तर हे का नाही दिलं हे दिलं तर हे का नाही दिलं असं निगेटिव्ह दिल। विचारू नका आज एवढं मोठं कर्तृत्व आहे माननीय मोदी साहेबांचं आज संपूर्ण जगात महाराष्ट्राचं स्थान तिसऱ्या आर्थिक व्यवस्थेवरती पहिल्या पाच आर्थिक व्यवस्थेवरती मान्य मोदी साहेबांनी नेऊन ठेवलेलं आहे त्यामुळे एवढं चांगलं काम करणाऱ्या नेत्याचं जर एखाद्या चांगल्या योजनेला नाव दिलं तर त्याचं स्वागत केलं पाहिजे सुद्धा हे आहे माझं परत स्पष्ट मत केवळ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांना मुंबई महानगरपालिकेचा मलिदा समोर दिसतोय जे एकमेकांच्या कडे बघत नव्हते एकमेकांच्या बरोबर एकमेकांच्या समोर कधी येत नव्हते ते लोक दोघ दोन विरुद्ध बाजूची टोका असणारी महानगरपालिकेतला मलिदा समोर दिसतोय मुंबईच्या आम्ही दोघं भाऊ मुंबई महापालिकेचा मलिदा वाटून खाऊ या धोरणाप्रमाणे ते दोघं एकत्र आले त्याच्यासाठी हे चालले पण मुंबईतली जनता अशा पद्धतीनं यांचा कुटील डाव कधीही यशस्वी होऊ देणार नाही विकासाचं व्हिजन असणाऱ्या मान्य फडणवीस साहेब मान्य शिंदे साहेब आणि मान्य अजितदादा यांच्याच नेतृत्वाखालच्या महायुतीचा महापौर महा मुंबईमध्ये एकशे एक टक्के एक बसेल केली मी आता बोललो की की बाबा लाचारी जर पत्राचे असतील तर ज्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसच्या निवडणुका आम्ही लढल्या सगळ्यांनी सांगितलं की महायुती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली ह्या निवडणुका ने लढतंय तुम्ही आतापर्यंतचा प्रगात बघा ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढतो त्यांच्याच नेतृत्वाखालचं सरकार येतं पण निवडणुका झाल्या झाल्या पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आदरणीय एकनाथजी साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर वक्तव्य केलेलं आहे की महाराष्ट्रातलं सरकार स्थापन करताना नेतृत्व कोणी करावं मुख्यमंत्रीपद कोणाकडे करा असावं याच्या बाबतीतला एनडीएचे प्रमुख नेते आदरणीय मोदी साहेब आणि आदरणीय अमित शाह साहेब जो निर्णय तो शिवसेनेला मान्य असेल आणि त्याप्रमाणे शिवसेना तो निर्णय जो हायकमांडचा झाला किंवा जो पक्षस्रेष्ठींचा एनडीए चा झाला आम्ही एनडीए चे एक प्रमुख घटक आहोत आम्ही तो स्वीकारलेला आहे ओके आ, देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका